सोलापूर ग्रामीण पोलिसांचा धडाका, दोन पिस्तूल आणि घरफोड्याही पकडला. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी दोन वेगवेगळ्या धडक कारवाईत दोन पिस्तूल जप्त केलेत, तर अन्य एका गुन्ह्यात घरफोड्या करणाऱ्याला अटक करून नऊ गुन्हे उघडकीस आणलेत. आज पत्रकार परिषदेत याविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. अक्कलकोट बसस्थानकावर ग्रामीण पोलिसांनी मिळालेल्या माहितीच्या आधारावर पाळत ठेवली. मोटरसायकलवर हा संशयास्पद व्यक्ती आला, त्याला ताब्यात घेतला असता त्यानं अक्कलकोट परिसरात केलेल्या सात घरफोड्या तसेच लातूर आणि उस्मानाबाद येथे केलेल्या दोन घरफोड्यांची कबुली दिली. त्यांच्याकडून पोलिसांनी मोटरसायकल, मोबाईल फोन तसेच नंतर सोन्याचे दागिने असा जवळपास चार लाखांचा ऐवज जप्त केला. अन्य एका गुन्ह्यात टेंभुर्णी येथे पोलिसांनी संशयावरून दोघा जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याजवळ दोन गावठी पिस्तूल, नऊ जिवंत काडतूस मिळून आलेत. दोन दिवसापूर्वी ही कारवाई करण्यात आली. या दोघांनी ऊसतोडी कामगारांसाठी धुळ्यात गेलो असता तिथे मध्य प्रदेशातून आलेल्या दोघांकडून ही पिस्तूल घेतली असल्याचं सांगितलंय.
सोलापूर जिल्हा ग्रामीण पोलीस दलातर्फे विविध गुन्ह्यातील आरोपींची तपासणी जी आहे ती तपासणीचं काम सुरू होतं. त्यामध्ये प्रामुख्याने गेल्या पाच वर्षामध्ये ज्या आरोपींनी शस्त्रविषयक गुन्हे केलेले आहेत त्यांचीसुद्धा तपासणी करण्याचं काम सुरू होतं. आणि ही तपासणी सुरू करत असता सुरू असतानाच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की काही व्यक्ती ज्या आहेत या अवैध शस्त्रांच्या व्यवहारामध्ये गुंतलेले आहेत. त्याबद्दलची ती माहिती जी आहे ती अधिक डेव्हलप केल्या गेली आणि त्यामधून दिनांक एकोणीस एप्रिल रोजी टेंभुर्णी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ए पी I Shelke आणि त्यांच्या टीमनी सुरुवातीला दोन आरोपी पकडले. त्या दोन आरोपींकडून एकूण दोन शस्त्र आणि नऊ राऊंड्स जप्त केले गेले. त्या दोन आरोपींकडून अधिक माहिती प्राप्त केली गेली. त्यामधून एक अजून एक आरोपी निष्पन्न झाला. त्या तिसऱ्या आरोपीकडून तीन शस्त्र आणि एकोणीस राऊंड्स जे आहेत ते जप्त केले गेले. त्यानंतर अजून त्याच प्रकरणाचा तपास पुढे सुरू असताना एक आरोपी निष्पन्न झाला. त्या आरोपीकडून एक अग्निशस्त्र आणि सात राऊंड्स जप्त करण्यात आले. अशा रीतीने या पूर्ण केलेल्या कारवाईमध्ये सहा पिस्टल्स, देशी पिस्टल्स आणि एकूण पस्तीस राऊंड्स जे आहेत हे आपण जप्त केलेले आहेत. त्यामध्ये चार आरोपी जे आहेत ते चार आरोपी आपल्या अटकेमध्ये आहेत. त्यांच्याकडे आपण सविस्तर चौकशी केली. त्या चौकशीमध्ये या लोकांनी मध्य प्रदेश येथील येथील उंबरटी नावाचं जे गाव आहे, जे शिवपूर आणि चोपडा जिल्ह्याच्या सीमेवर आहे, त्या ठिकाणावरून ही अग्निशस्त्र त्यांनी आणलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या दृष्टीने आपला पुढचा तपास सुरू.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.